तर नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्का यूट्यूब चॅनलला स्वागत आहे आणि मी तुमचा रुद्र झेंडेकर आज तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहे. तर ही रेसिपी जरा व्हायरल रेसिपी आहे, इंस्टाग्राम सोशल मीडियाला बघाल तर खूप व्हायरल झालेली रेसिपी आहे. ती म्हणजे या हा ग्रेस केलेला पनीर आहे, म्हणजे आपण खिसून घेतलेला आहे पनीर. या पनीरचा आपण बनवणार आज paneer ghotala असं या रेसिपीचं नाव आहे. आणि ही खास करून आपण पावासोबत खाणार आहोत. एकदम मस्त पाव आपण बटर ग्रीस करून फ्राय करून घेणार आहोत पाव पण, आणि खूप मस्त लागते. आधी पण मी ट्राय केलेली आहे. आता ही आपण खास करून तुमच्यासाठी कशी बनवायची ते तुम्हाला दाखवणार आहे, कसं याची रेसिपी आहे. स्टेप बाय स्टेप आपण पूर्ण पुढे जाऊ, काय काय याचे स्टेप्स आहेत, काय काय इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत, ते सगळं आपण आज बघून घेणार आहोत. तर चला रेसिपीला स्टार्ट करूयात. तर रेसिपीमध्ये जास्त मेन लागणार आहे ते म्हणजे हे पनीर, चीज पण लागणार आहे आणि चीज ऑप्शनल आहे. बाकी हळद, मीठ आणि रेड चिली पावडर हे लागणार आहे आपल्याला, आणि कॅप्सिकम, कांदा आणि टोमॅटो आणि रेड चिली, बस आपल्याला हे एवढंच आपल्याला लागणार आहे. तर आता चला पहिले तुम्हाला दाखवतो आपण काय काय इन्ग्रेडियंट्स घेतलेत आणि मग आपल्या रेसिपीला स्टार्ट करूया. आणि मित्रांनो इथे बघता इथे आपण घेतलं आता हे कांदा घेतला आहे, टोमॅटो आणि हे सिमला मिरची घेतली आहे आणि बाकी आपले गा चिली घेतली आहे बस. आणि हा आपण खिसलेला पनीर आहे आणि इथे बटर घेतलं आहे बघता. तर हे एवढंच आपल्याला जास्त करून भाज्यांमध्ये एवढंच लागणार आहे. बाकी सगळं आपल्याला जिंजर गार्लिक पेस्ट टाकायचं आहे एवढंच, आणि थोडंसं ऑइल पण ॲड करायचं आहे बटरसोबत आपल्याला. तर जरा आता रेसिपीला स्टार्ट करतो. बाकी हे एवढे इन्ग्रेडियंट्स तुम्ही बघून घ्या. आणि मसाल्यामध्ये आपल्याला लागणार आहे हळद, मीठ आणि रेड चिली पावडर. याच्या व्यतिरिक्त काहीच आपल्याला मसाला लागणार आहे. आणि थोडासा चाट मसाला लागणार आहे, थोडासा गरम मसाला आणि धनिया पावडर वगैरे हे आपण टाकणार आहोत. तर चला आपण रेसिपी आता स्टेप बाय स्टेप. मित्रांनो इथे बघा आपण इथे पॅन पूर्ण गरम करून घेतलेला आहे, चांगला आपला तवा तापलेला आहे. आता याच्यामध्ये आपण ॲड करूया बटर. एवढं असं आपण बटर ॲड केलेलं आहे. आता जाईल ते म्हणजे थोडंसं ऑइल, थोडंसं आपण मित्रांनो तर घालणार आहे याच्यामध्ये थोडं एक चमचा जिरा घालणार आहे, छोटा छोटा स्पून जिरा पण मस्त तडतडायला लागलेला आहे. आता आपण ॲड करूया याच्यामध्ये आपला चॉप केलेला कांदा.
मस्त तेल तापले बघू शकता मित्रांनो. आणि मला छोटं पोर्शन बनवायचं त्यामुळे मी थोडंसंच कांदा यूज केलेला आहे आणि सगळी भाजी थोडे थोडे एक एक कांदा यूज केला आहे, एक टोमॅटो एक शिमला मिरची यूज केली आहे. का तर मला थोडंच पोर्शन बनवायचं त्या कारण. ते तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला किती जणांसाठी बनवायचं त्याप्रमाणे तुम्ही भाजी वगैरे यूज करू शकता. तर कांदा आपण पूर्णपणे शिजवून घेऊया. आणि मित्रांनो इथे बघायला तर आपला कांदा मस्तपैकी थोडा शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये ऍड करूया आपण आपली green chilli. Green chilli add केली की आपण थोडंसं ऍड करूया आता आपला जिंजर गार्लिक पेस्ट. तर मित्रांनो आता आपण याच्यामध्ये ऍड करणार आहोत आपण कॅप्सिकम आणि टोमॅटो. आणि याला चांगलं असं परतून घेऊया आता. पहिला म्हणजे मित्रांनो आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं याच्यामध्ये. तर मित्रांनो आता वेळ आली ती म्हणजे हळद आणि आपली रेड चिली पावडर टाकायची. गरम मसाला टाकून झालेला आहे मित्रांनो. आता आपण थोडीशी धना पावडर टाकणार आहोत. थोडा चाट मसाला पण आपल्याला घ्यायचा आहे. आता आपण याला मिक्स करूया. हे सगळे मसाले असे परतून घेऊया. आता थोडं पाणी ऍड करूया आपण. गरम पाणी आपल्याला ऍड करायचं आहे. हे बघा गरम पाणी ऍड करायचं आहे आपल्याला आणि असा मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं आता शिजवत ठेवूया आपण याला.
झाकण ठेवू मित्रांनो आता आपण याला आणि थोडं शिजत ठेवूया. ग्रेव्ही बघता किती मस्त झाली आहे, टेम्पटिंग वाटते एकदम. बारीक गॅसवरती आपण याला आता थोडंसं शिजवून घेऊया. आणि मित्रांनो इथे बघू शकता परफेक्ट पाच मिनिटानंतर आपण झाकण काढलेलं आहे आणि कलर बघताय मस्त सुटलेला आहे याचा. आता आपण याच्यामध्ये थोडंसं आपलं पनीर जो आपण ग-, खिसून घेतलेला आहे, ग्रे ग्रेट केलेला आहे तो आपण ॲड करूया आणि थोडंसं परत गरम पाणी टाकू आणि परत जरासं झाकण ठेवू आपण पनीर शिजायला. ओके, चला आपलं झालेलं आहे आता हे मस्त. आता याला आपण जरा फ्लेम बारीक करूया, त्याच्यामध्ये आपला पनीर ॲड करूया आता. सो पनीर पण बघू शकता मस्त असं खिसून घेतलेलं आहे. आता हे पनीर आपण ॲड करूया याच्यामध्ये आणि असा हा आपला paneer ghotala रेडी होणार आहे. हे पहिला मिक्स करून घ्यायचं आहे मित्रांनो. मिक्स करून झालं की याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं परत आणि थोडंसं आता गरम पाणी ॲड करूया. ठीक आहे, फ्लेम वाढवूया. असं नीट एकदम याला परतून घ्यायचं. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि शिजवत ठेवूया जरासं आपण याला. बाकी मित्रांनो इथे बघताय पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपण झाकण काढून बघताय तर मस्त याचा कलर सुटलेला आहे आणि थोडासा दिसायला पण मस्त दिसतं आणि पनीर पण शिजलेलं आहे. तर मित्रांनो थोडीशी एक चुकी झाली होती, एक इन्ग्रेडियंट्स राहिलेलं ते म्हणजे पावभाजी मसाला. ते आपण आता लास्टला ॲड करतोय. ॲक्च्युली जेव्हा आपण सगळे स्पायसेस ॲड करतो तेव्हाच आपल्याला सगळं ॲड करायचं असतं, पण थोडंसं राहिलेलं ते म्हणजे पावभाजी मसाला. आता याला मिक्स करून घेतो. थोडंसं पाणी ॲड करूया अजून. थोडंसं पावभाजी मसाला, थोडंसं पावभाजीची आपल्याला फील येतो खाताना, त्यामुळे पावभाजी मसाला ॲड करायचा. ते थोडं विसरलो होतो, तर आता ओके सगळं. आणि याच्यावरती लास्टला याच्यावरतून येणार आहे कसुरी मेथी क्रश केलेली.
थांब. आणि मित्रांनो आता वेळ आली आहे ती म्हणजे आपली कसुरी मेथी घेतली आपण, ती वरतून अशी क्रश करून टाकायची आपल्याला. त्याला आता मिक्स करूया. आणि मित्रांनो आता वेळ आली ती म्हणजे चीज टाकायची. तर चीज ॲक्च्युली ग्रेस करून टाकतात, तर मी डायरेक्ट असंच क्यूब क्यूब टाकतोय तुकडे करून, कारण माझ्याकडे क्यूब नाही स्लाइस होता, तर मी डायरेक्ट टाकतोय. जेवढं ग्रेस करून टाकायची चीज तेवढं चांगलं आहे. चीज असं पूर्ण मेल्ट झालं पाहिजे, मग आपलं हे पूर्ण रेडी आहे ही रेसिपी आपली. आता आता लगेच आपण सर्व करूया मित्रांनो, टेस्ट तर करूच, सर्व पण करूया लगेच. फक्त इथे काय करतो आता, हे बघताय मित्रांनो, हे असे त्याच्यासोबत जरा पाव असं मस्त भाजून घेतो, म्हणजे कसं पाव पण गरम होते आणि त्याला सगळा मसाला लागेल मित्रांनो, मस्त लागणार एकदम. अजून बघताय paneer ghotala तर एकदम टेम्पटिंगच झालेला आहे मित्रांनो, तुम्ही पण नक्की ट्राय करा, खरंच मस्त लागेल. पाव तर झालेला आहे रेडी. मित्रांनो फायनली आपला paneer ghotala रेडी झालेला आहे, एक नंबर. आणि ते बघू शकता मस्त चीज टाकलंय मी, आणि बघूनच असं वाटतं की कधी खातोय कधी संपवतोय असं वाटतंय. बघू शकता तुम्ही, तुमच्या तोंडात पाणी सुटलं असेल नक्कीच, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी. त्याच्या आधी आपण टेस्ट करून बघूया कसं झालं आपला हा एक्सपेरिमेंट. चला हा पाव घेतोय मस्त, आणि आपण आता टेस्ट करूया चीजी paneer ghotala. ओके, वाव, सुपर, एक नंबर मित्रांनो झालेला आहे paneer ghotalaची रेसिपी, एक नंबर. तुम्ही पण नक्की ट्राय करा मित्रांनो, नक्की ट्राय करा. कशी झाली नक्की कमेंटमध्ये आपल्याला सांगा. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता हे पहिला खाऊन घेतो आणि तुम्ही पण तुमच्या घरी एक्सपेरिमेंट करा. हा वाला जो आपण जे केलेले आहे आपण रेसिपी, तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि नक्की लाईक कमेंट शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर चला मित्रांनो, भेटूया चांगल्या चांगल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चला बाय.